नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एप्रिल दोन हजार पंचवीससाठी कुंभ राशीचं मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. या महिन्यात ग्रहांची स्थिती कशी असेल, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, प्रेमसंबंध आणि आर्थिक स्थिती याबद्दल सविस्तर माहिती मिळवूया. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमच्या राशीच्या भविष्यासाठी महत्त्वाचे टिप्स आणि उपाय शेवटी दिलेले आहेत, त्यामुळे काहीही तुम्ही मिस करू नका. एप्रिल महिन्यात शनी ग्रह कुंभ राशीचा स्वामी ग्रह असल्याने तुमच्यासाठी विशेष प्रभावी ठरणार आहे. या महिन्यात गुरुग्रहाचा सकारात्मक परिणाम करिअर आणि शिक्षण क्षेत्रात यश देऊ शकतो. तसेच सूर्य आणि राहूची युती अचानक बदल घडवू शकते, म्हणून कोणतेही मोठे निर्णय घेताना विचारपूर्वक तो निर्णय तुम्ही घ्यावा. मंगळाच्या प्रभावामुळे उत्साह वाढेल, पण संतुलन राखणं गरजेचं आहे. ज्या लोकांना नोकरीत बदल करायचा आहे त्यांच्यासाठी एप्रिलच्या उत्तरार्धात ते दिवस चांगले असतील. कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढेल, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मतभेद तुम्ही टाळायला पाहिजे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी नवीन संधी निर्माण होतील. विशेषतः स्टार्टअप आणि तंत्रज्ञानाशी संबंधित व्यवसायासाठी हा महिना अनुकूल आहे. मोठे आर्थिक निर्णय घेताना विश्लेषण करून ते निर्णय घ्यावेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थिती संमिश्र राहील. उत्पन्न वाढू शकतं, पण खर्चही वाढेल. नवीन गुंतवणुकीसाठी हा महिना योग्य आहे, पण धीराने पुढे जा. अपूर्ण आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आहे. शनिवारी तेल आणि लोखंडाचे दान केल्याने आर्थिक लाभ तुम्हाला मिळेल. अविवाहित लोकांसाठी नवीन नात्याची सुरुवात होऊ शकते. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा महिना भावनिकदृष्ट्या थोडासा कठीण जाऊ शकतो, म्हणून गैरसमज तुम्ही टाळायला पाहिजे. विवाहित जोडप्यांसाठी हा महिना सकारात्मक असेल. एकत्र वेळ घालवल्याने नात्यात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत सहलीला जाण्याचा योग आहे, त्याचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे. कुंभ राशीच्या लोकांनी नसांशी संबंधित त्रास आणि मानसिक तणावाकडे लक्ष द्यावं. झोपेच्या समस्या उद्भवू शकतात. योग आणि ध्यानधारणा केल्याने तुम्हाला फायदा होईल. आहार आणि दैनंदिन दिनचर्या नियमित ठेवा, अन्यथा थकवा जाणवू शकतो. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत पाच, दहा, सतरा, बावीस, सत्तावीस आणि तीस एप्रिल. शुभ रंग आहे जांभळा आणि निळा. तुम्ही काही विशेष उपाय करू शकतात. शनिवारी काळ्या तिळाचं दान करा आणि शनिमंत्राचा जप करा. गरिबांना मदत करा, अन्नदान करा. तर मित्रांनो, हे होते कुंभ राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे सविस्तर मासिक राशी भविष्य. हा महिना काही महत्त्वाच्या संधी आणि आव्हानं घेऊन येईल, पण संयम आणि योग्य उपायांनी तुम्ही यशस्वी होऊ शकतात. तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या राशीविषयी अधिक काही विचारायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Shree Swami Samarth.